अंबरनाथ आणि बदलापूर परिसरातील पाणीपुरवठ्याची समस्या दिवसेंदिवस अधिक गंभीर बनत चालली आहे. पाण्याचा साठा मर्यादित असल्याने आणि मागणी वाढत असल्याने महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने तातडीने एक निर्णय घेतला आहे. विभागनिहाय आठवड्यातून एक दिवस पाणी कपात केली जाणार आहे, जेणेकरून उर्वरित दिवसांमध्ये काही प्रमाणात तरी पाणीपुरवठा सुरू ठेवता येईल. पण खरे प्रश्न येथेच सुरू होतात. कारण अलीकडेच अंबरनाथसाठी अमृत योजनेअंतर्गत 225 कोटी आणि बदलापूरसाठी नगरोत्थान योजनेअंतर्गत 260 कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला. विशेष म्हणजे याआधीही असेच निधी मंजूर झाले होते. अनेक बैठका झाल्या, योजना आखल्या गेला, पण त्याचा नागरिकांना प्रत्यक्ष लाभ काहीच झालेला नाही. ज्या समस्येवर 10 वर्षांपूर्वी उपाययोजना व्हायला हव्या होत्या, त्या अजूनही चाचणी आणि योजना या पातळीवरच आहेत. दरवेळी केवळ घोषणा होतात, निधी मंजूर होतो, पण जमीन स्तरावर पाणी येत नाही. त्यामुळे नागरिकांचा रोष आणि नाराजी वाढत चालली आहे. आज जर दर आठवड्यातील एक दिवस पाणी बंद ठेवण्याची वेळ आली असेल, तर मग इतका कोट्यावधींचा निधी कशासाठी? आणि खरोखरच पाणी पुरवठ्याची समस्या सुटणार आहे का? यावर विश्वास ठेवणे दिवसेंदिवस कठीण होत चालले आहे. सध्याच्या घडीला परिस्थिती बघता आणखी 5 वर्ष तरी या भागात नियमित पाणी पुरवठा होईल अशी कोणतीही सकारात्मक चिन्ह दिसून येत नाहीत. योजनांचे गाजावाजे आणि निधी मंजुरीचे आकडे नुसते कागदावर राहत आहेत आणि सामान्य नागरिक मात्र दरवर्षी नव्याने पाणी टंचाईचा सामना करत राहत आहेत.
80 वर्षांची परंपरा, भक्ती, कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.